मी Rajkumar Ishwar Bhopale, Republican Party of इंडियाचा सक्रिय सदस्य, पंढरपूर तालुका, मोजे तपकिरी शेटफळ, तालुका पंढरपूर येथील गायरान गट क्रमांक 552 549 2 अतिक्रमणधारक आहेत. तरी अतिक्रमणधारकाला बोगस कागदपत्रे देऊन व बनावट डॉक्युमेंट तयार करून फायनान्स व बँक प्रकरण कामे हे दिलेलं, त्यांना डॉक्युमेंट दिलेत हे करण्यासाठी, प्रकरण करण्यासाठी. तसेच माझी मागणी आहे की ग्रामसेवक, सरपंच आणि क्लर्क आणि ऑपरेटर यांच्यावर 420चा गुन्हा दाखल करण्यासाठी मी जिल्हाधिकारी साहेबांना 22/12/2025 रोजी माझ रिपब्लिकन पक्षाच्या वतीने मी पत्र दिलेलं आहे. आणि जर ह्यांच्यावर 420चा गुन्हा नाही दाखल झाला तर मी येणाऱ्या 26 जानेवारी येथे अमरण उपोषणाचा इशारा दिलेला आहे.
वरून आधी काय आलेलं? पत्र आलेलं आहे का तुम्हाला?
हा, आणि जिल्हाधिकाऱ्यांनी तसं त्याच्यावर पत्र काढलेलं आहे, गट विकास अधिकारी तात्काळ चौकशी करून त्यांच्यावर 420चा गुन्हा दाखल करण्याचा.
मी सचिन मधुकर सोनवणे, कासेगाव, सामाजिक कार्यकर्ता. मी मोजे कासेगाव येथील सिटी सर्वे नंबर 528 संदर्भात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर याच्या संविधान भवनासाठी जागा मागणी अर्ज केला होता. त्या अनुषंगाने ग्रामपंचायतीने मला त्या जागेबाबतचा ठराव व तत्सम कागदपत्र दिली. त्या अनुषंगाने मी माननीय जिल्हाधिकारी यांच्याकडे मागणी केली असता जिल्हाधिकाऱ्याने सदरची जागा पाहणी करून ती जागा संविधान भवनासाठी ते उपलब्ध करून द्यावी असा आदेश केलेला असताना देखील मोजे कासेगाव ग्रामपंचायत यांनी या विषयाकडे वारंवार टाळाटाळ करत असे आहेत. तसेच दुसरा विषय म्हणजे घरकुल संदर्भातला आहे. पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत जी घरकुल गरजू लाभार्थ्यांसाठी शासनाकडून दिली जातात, ही घरकुल खऱ्या लाभार्थ्याला न मिळता स्थानिक लेवलला राजकीय स्वार्थापोटी जे कोणी आपले कार्यकर्ते आहेत किंवा जे कोणी हे आहेत त्या सगळ्या सोयऱ्यांना बिल बोगस प्रकारची काढली जात आहेत. या संदर्भात तक्रार दिली असता संबंधित पंचायत समिती अधिकाऱ्याकडून लेखी अहवाल आलेला आहे की त्यामध्ये बोगस बिले निघले असे आढळून आलेले आहे. आणि बोगस बिले काढलेले आढळून येऊन देखील संबंधित अधिकाऱ्यावरती किंवा कोणतीही वरिष्ठांचे आदेश असूनही त्याच्यावर आतापर्यंत कोणती कारवाई झालेली नाही. आणि तिसरा विषय असा आहे की मोजे ग्रामपंचायत यांनी मध्यंतरी एक कार्यक्रम आयोजित केला होता, जो खाजगी पक्षाचा कार्यक्रम असताना त्या कार्यक्रमामध्ये शासकीय निधी खर्च करून त्याला शासकीय खर्च करून तो कार्यक्रम घेण्यात आला. त्या संदर्भात चौकशीचा अहवाल चौकशी करण्याचा आपण पत्र दिले होते तक्रारी. त्या अनुषंगाने आजपर्यंत कोणतीही प्रशासनाने कारवाई केली नाही. तरी संबंधित सर्व पत्राच्या अनुषंगाने वरिष्ठांचे पत्र आलेले असून देखील यामध्ये त्यांचे खालील जे काही संबंधित अधिकारी आहेत यांच्याकडून संबंधित दोषीवरती कोणत्याही प्रकारची आजपर्यंत कारवाई झालेली नसून सदर प्रकरणी जर तत्काळ कारवाई नाही झाली तर येणाऱ्या 2-3 दिवसात आम्ही संयुक्तरित्या एक पत्रकार परिषद घेऊन सगळे डॉक्युमेंटली जे काही यांच्याकडून चुकीचं केलं जाते हे उघड करण्याचं काम आम्ही या 2-3 दिवसात जर संबंधित प्रकरणी योग्य ती कारवाई नाही झाली आणि जो दोषी आढळेल त्यांच्यावर योग्य कारवाई जर नाही झाली प्रशासनाकडून तर या झोपलेल्या प्रशासनाला जागा करण्यासाठी व ही गोष्ट जे काही कारभार चाललेला आहे, याचा अंधधुंद कारभार आहे, तो कारभार उघड करण्याच्या दृष्टीने आम्ही या 2-3 दिवसामध्ये येणाऱ्या एक पत्रकार परिषद घेऊन सगळ्या गोष्टी पुराव्यानिशी आम्ही आपल्या समोर मांडणार आहोत आणि या शासनाच्या समोर निदर्शनास आणण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत.
पुढची भूमिका काय असेल?
संबंधित प्रकरणी जर नाही झालं तर ह्या संदर्भात तीव्र असं आंदोलन केलं जाईल आणि माननीय मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील यांना संबंधितापर्यंत ह्या गोष्टी आम्ही संबंधित अधिकाऱ्याबद्दल कारवाईच्या आम्ही पोहोचवू.